तो गाईज काय ना, चाललो आता घरावर. बघतो काय काम चालू आहे. लादीवाला पण आले आज. आणि काल वाटतं वरती टाकीचा पण वॉटरप्रूफिंग केले आतमध्ये साईडून. गेलतो काल संध्याकाळी घरावर, पण ब्लॉग नाही घातला कारण की जाऊन लगेच आलो. तर भाऊ दादानं मी गेलतो थोडासा छानबीन करणार तो. डबल चाललो घरावर आता. हात जाम दुखता, काय माहिती का लय हात दुखता बेकार. बघू काय काम चालले हात. आणि काय ना, पहिले घरावर जाऊ तर बघू काय विषय. तो काहीच आता आलो डायरेक्ट टेरेसवर. खाली चालू आहे यांचा लाद्यांचं काम आहे. साईड सगळे साईड आहे ना अख्खी ही फोडतान साईडला लाद्या लावायच्या आहेत ना म्हणून. आणि ते चालू अगेन वॉटरप्रूफिंगचा एवढाच बाकी, जवळ समोरचा आहे ना तिथून इतका एवढंच बाकी आता. बाकी सगळं यो एकदम मस्त आला. ह्याला पाऊस पडलाच ना म्हणून असाला. बाकी सगळ्याला तिकडं पाऊस पडला, इकडे पडला, इकडे पडला, याला पडलाच ना. आणि इथेच कुठं थोडं लिकेज होता, तो पण ठीक झाला. आणि इथं कुठं थोडासा इथं या एरियात तो पण होईल, म्हणजे डबल याच्यावरती अजून एक कोट येईल केमिकलची. चाललं आता काम त्याचंच वॉटरप्रूफिंगचा. काय आता मगाशी आलो घरावली आणि चाललो गावान विठोबा रखुमाईच्या मंदिरान. बा पाऊस अंगावर पडला, पाणी यायच्या गावात झाला पाणी आणि
पाणी पडतं, निम्मच पाणी येतं.
पाणी झारावला निघल्यावर कुठं पाणी पडतं अंगावर. तो काही चाललो मंदिरान, चला जाऊ आता मंदिरान. आता आल्या मंदिरात आणि वाव, चला यायचं एक मिनटं. बापरे बघा कशी येऊन काही पण कर, भवानीच दिसशील,
चांगले दिसतं, चांगले दिसतं.
भवानीच दिसशील.
मंदिरात नको बोलायला लावू.
आली मजीन मजीन आली. गुड. वाव, पाया पर.
माणसाने किती पाप केलं ना तरी देवासमोर ना पुण्य होत. देवा अक्कल दे जराशी आम्हाला, म्हणजे याला.
काय मंदिर वाटतं, काय मंदिर वाटतं वा.
नको आई, चांगलं. पप्पाचं थांबले नाश्ता करायला थांबले ना पप्पा.
वाव, लय भारी मंदिर वाटतं काही. आता तर ते ब्लॉग बघला असेल, मंदिर पण आताच झाले आपलं. लय मस्त वाटतं, एवढं भारी वाटतं ना, लय भारी. पडलो आता पाया, काय मस्त वाटतं. तू मग खरं सांगू, तू एक नंबर कातोरी असता. तुझ्यावर कातोरी पुरा अख्खी गावात नसन, खरोखर लय कातोरी असतस.
चांगली
आवरी कातोरी ना अख्खी गावात नसन,
तू का तरी बोलतो म्हणजे मी चांगली दिसतो.
लय कातोरी,
अशी पप्पी देतो म्हणजे चांगली दिसतो.
लय कातोरी. शी धू धू. मगाशी काय केलं आठवण ना, मगाशी काय केलं. तर आता बसले, उपवास सोडला भाई, लय भूक लागली बेकार. उपवास सोडला. बघू शकता आपल्याकडे कांदा भाजी, बटाटा भाजी, वाटाणा बटाटा वाटाणा बटाटा
काय भाजी मटर पनीर बोल, उलट नको बोलू. मटर पनीर सांग, बटाटा वाटाणा नको सांगू.
हा माहिती आहे.
मटर पनीर बोलतात तिला.
मटर पनीर, काजू भाजी आणि त्यात चिलर पनीर मिक्स भाजी. आता
असं उलट कधीच ना बोलायचं.
मिक्स भाजी चिल्ली. तर आता मम्मी नाही घरात, तर बघू जगता हो का ना.
ती मी बनवली,
मी का बोललो, हेच बघू शकता दिदीने भाजी
दाखवतो मी बनवले.
आजची रेसिपी दिदीने बनवली.
बनले, रेसिपी ना भाजी. बघू जगता हो ना. गाईज, जेवता आता
तुला काय टाकू सांग.
ठेव ना. What do you think दादा, दक्षिल का?
बघू.
सो काही जेवता आता, जाम भूक लागली, म्हणजे उपवास सोडून घेता.
The next day.
Guys, good morning again. हा दुसरा दिवस आहे आणि पुन्हा भाई का माझे साथ सोडा ना. हा म्हणजे एवढा प्रेम का करतो माझ्यावर? निंगले निंगले ना मिठी मारला इथं. आणि आज मला पेपर आहे आणि आले भाई मला मिठी मारला. पाऊस बाबा बाबा काय करावा पावसाचा. शपथ मला खरोखर पावसाने कंटाळा आणले. निघलो के पाऊस, निघलो के पाऊस, घराणा का पावसाचा ठेम ना बरं. निघलो के पाऊस, निघलो के पाऊस, राग राग येतो ना. होय काय ना, चाललं कॉलेजला आता. आणि पाऊस डबल आले, शिवा पण नाही देऊ शकत. बघू चालले आता कॉलेजलाच, लवकर निघले. 11ला पेपर आहे तरी 8:30ला निघलो. एक तास तिकडून तिकडे जायला लागल, 1.5 तास मला इथून जायला लागल, ट्राफिक बिफिक सगळं धरून.
<laughs> गाईज निघला होता इथून. गाईज आलो त्या फेसवनला, कपडे चेंज केलं आणि पाऊस मला रस्त्यात तीन का चार वेळा भेटला. चाललो आता, थोडं लेट झालं पावसामुळं. आलो पेपराला. आता आलो कॉलेजमध्ये आणि
अभ्यास न करणारा संघटनाचा अध्यक्ष मी. पेपरसाठी पेन वाटप. ये रे, ये रे, पेपर लिहू द्या.
पण लिहितोय का बघू दे भाई.
असं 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 उभं राहा ना.
ए, चालू आहे का बघू दे. चालू आहे का बघू दे.
चालतं का बघले का?
चालतं रे, चालतं बघले.
हा, आता हे पार्थ मार खाणार माझ्या हाताने सँडी. मी आजच सांगतोय.
सो गाईज आता भाई यो लय गद्दार, यांनी लय लय अभ्यास केले, त्यांची शिवदेव समजा ना.
यांनी आला यांनी.
योनी पण लय अभ्यास केले
नाही, काहीच अभ्यास नाही
आणि यशा यशा 12 वाजता
भाई.
केलाय
ते
अभ्यास करत होता.
भाई.
खोटा ना बोलायचा, सगळा बोलायचा माणसानी.
भाई, मार्क आल्यावर डायरेक्ट या चॅनलवर टाकतो बघ.
बघो
हा.
यशा 12 वाजता अभ्यास करत होता का?
जाऊ दे भाई, मी नाही टाकणार. रामकृष्ण हरी माऊली. पायाभर पहिला पायाभर. रामकृष्ण हरी.
असं वाकू नको रे.
काय
अरे देख देख, ब्लॉग निकालेगा.
छापे रिपोर्ट करा, रिपोर्ट.
वॉच दिखा ना, वॉच. पैर में, पैर में, पैर पैर.
अरे त्याला रिपोर्ट करा आहे सगळी.
अरे भाई काय केलं तुम्ही?
भाई, इथं आम्ही पेपर असा सोडून आलोय आणि हे अरे छापतायत.
अरे हे बाय शर्टच्या खाली इथं घडेला पाय आईच्या गावात.
गळ्याला
भाई आम्ही तसा पेन ना पेन्सिल घेऊन गेलतो फक्त.
आम्ही
पेन पण सकाळी विकत,
आमच्या जीवावर पेपर लिहिलाय 40 मार्काचा.
पेन पण सकाळी विकत घेतलाय काय रे?
कोणाला काय एक एमसीक्यू विचारला नाही.
भाई हा भाई जीवावलीला आमच्या आम्ही आवरा चिटिंगचा चिपन ना गेला आम्ही,
आम्ही पेन पण सकाळी विकत घेतला.
सी हा सी पण नाही.
शपथ चिपन ना गेला.
फक्त तो चायनीज आलेला, चिटिंगचा चायनीज आलेला.
गाईज आम्ही शपथ सांगता काय घंटा चिटिंग ना गेली.
प्राईज प्राईज.
भाई बाप बाप, यांच्या वर्गात कोण नव्हतं, त्यांचं कॅमेरा पण बंद आहेत, आमचं कॅमेरा चालू.
रिपोर्ट रिपोर्ट करा यांच्या वर्गाला, रिपोर्ट करा. उद्या यांचे लागले पाहिजे.
अरे, आता उद्या ब्लॉक पडल्या कवा कवा लागतील?
परवाच्या एक्झामला लागतील.
आता पेपर बाकी आहेत ना अजून.
हा परवाच एक्झाम लागतील मग याला धरतील ना, याला धरतील ना मग.
अजून 7 पेपर आहेत आपले. धरू दे, हा नापास होऊ दे.
<laughs>
हा असा पण फुकट येतोय कॉलेजला बिना अभ्यास करता.
क्लिप डाल विशाल केला.
सो गाईज आम्ही एकदम प्लेन, आम्ही ना चिटिंग करत चाललं. आता पेपर झाले एकदम मस्त, 40-35 मार्का लिहून तर चाललो आता ते खायला. सो गाईज मग अशी आलो कॉलेजशी, इथलंचला आलो, काम होतं इथं जरा. हे गाव पाणी सोडायचं बरंच. आजच्या गावात पाऊस आणि पावसाच्या बद्दल मी काय बोलत ना. थांबा एक मिनिट गाईज, लॉक करू द्या. गाईज आम्ही सांगत होतो तर कॉलेजशी आलो आणि अरा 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 काय कॉलेजला, सॉरी तिथून निघलो त्यांच्याशी बोलून आणि जरा खाला पिला आणि आलो परत नेतलंसला. तो जरा काम होता, सगळ्या गावात पाणी सोडायचा होता, पाणी सोडला आणि आता मी चाललो. म्हणजे सगळी गेली, मम्मी पप्पाचा, मी पण चाललो आता. बंद केला घर.
तर आपण डबल जिमला जायचं आहे, मग थोडासा अभ्यास करायचा आहे थोडासा. सो काहीच काय ना, चाललो आता घरी, कंटाळा आले, जिमला जाऊन जायचं आहे. जाऊ दे, पहिले फेसवनला जाता, हो काय विषय. काहीच आलो इथल्याशी आणि तुम्हाला बोललो ना लगेच मला जायचं आहे जिमला, तर लगेच कपडे वपडे घातले आणि बसल्यावर हर्षलच्या फोनची वाट बघत होतो. चाललो जिमला. आवरी भूक लागली ना, बेकार बेकार आवरी भूक लागली ना, आम्ही कटाळले जाम. तर कोणतरी दलदलीने काहीतरी आणून खालता वाटतं ना, कोणतं पार्सल आलतं वाटतं. विलेज 12 काहीतरी खाले कोणतरी तिथे इथं.
दादाने अंगला
बिर्याणी बघ, बिर्याणी खाले कोणतरी.
ते काल परवा दिवस आलता ना बाबा.
हा, परवा दिवशी.
दिवशी वडापाव खात होता का?
तो काय काम आहे सगळं बाबा आलं.
पाऊस आला, पाऊस आला.
<laughs> अरे भाई मी जीव द्याव का, द्याव का मी जीव द्याव का? पाऊस तर पाऊस बघा, पाऊस बघा, निघलो ना की आला पाऊस. तुम्हाला खोटं वाटत नाही पाऊस नशीब आला, मला खरोखर खोटं वाटत असेल. <laughs> निघलो ना की आला. गाईज चाललो जिमला, थांबला थांबला चाललो जिमला. गाईज निघलो घरशी.
थांब जरा थांब, जिम मी जिम करून आले ना, तू ब्लॉग नको.
आणि आपल्यासोबत हर्षल भाई आणि यश चालले आता जिमला. थोडासा खाला खाऊ आणि निघलो जिमला आता. मस्त की यश भाई आपल्याला घ्यायला आले. पाऊस पडतो ना, चला आता मस्त जाऊ जिम मध्ये, पोट पण भरला, मस्त मजा करू. सो गाईज आलो जिमशी आणि काही नाही तर बसलेलो आणि टीव्हीला तारक मेहता चालू आहे आणि काही ना बसल्यावर आता थोड्या वेळानं जेवण, पुढचा विषय बघू काय आहे पुढं, बघू थोड्या वेळानं जेवता. सो गाईज बघू शकता चेहऱ्या खुशी खुशी बघू शकता. आवाज कमी करा टीव्हीचा. चेहऱ्या खुशी बघू शकता भाईचे. तुम्हाला काय काय वाटतंय? अच्छा होता तुझी केस आवरी मोठी आहेत, गोऱ्याची शपूट वाटतं. ही लय मोठी केस आहेत तुझी. भाई बघ गौरव खुश आहे. भाईचा पगार भरला अकाउंटला.
चांगला भेटतं माहिती आहे का?
ए ए
व्हेज कुठं खारघरला चांगला भेटतं तरी माहिती आहे.
तवाला तवा ना, मिरची का तवा.
कुठे आहेत ते?
सांग पडेशी
ते ना एकशे आणायला लाग ना मग कुठं चांगलं आहे.
फोन कर ना मग.
तर मला नाही
ए त्या चेहऱ्या खुशी दिसतं का? पगार भरले व्हायचा. खारघरात तवाशी आणा सांग ना मग. तवा आहे का मिरची आहे खारघर ना? तवा आहे, तवा आहे.
मिरची का तवा आहे, तवा आहे, मिरची तिकडे.
हे झाले.
भाई, पगार झाला नाही, पैसा खाऊन आला. काही पण असं भाई, ATM माझा वापरला ना.
माझा ATM गायब आहे.
ATM माझा वापरायला लागला ना, किती काय झालं तरी.
माझा ATM चोरी आले.
ओ, ATM चोरून फायदा काय? अकाउंटला किती पैसे आहे आता?
10,000.
हो.
मग किती आहेत सांग.
असतील तवर असतील तर मला काय माहिती.
मग नाही माहित तर गप्प राहील.
किती कारलं?
ना.
माझ्या अकाउंटला नाही कारलं ना.
तुझ्या अकाउंटला होतं किती?
हो, तर किती म्हणजे तुझे जास्ती आहेत.
3 अंकाच्या वरती पण नव्हतं.
4 अंक आहेत, दाखवू?
ते डॉटचे पुढचे डॉटचे पुढचे.
4 अंक दाखवलं तर 4 अंक आहेत दाखवलं तर.
हा, दाखव. 5,000 रुपये.
जाऊ दे भाई, माझ्याजवळ आहे 4 अंकाचे पैसे, 4 ना 5 आहेत, जाऊ दे.
मधील फक्त एक डॉट आहे.
दाखवलं तुला गरीब फील म्हणून दाखवीत ना मी. माझ्या अकाउंटला 5 अंकाचे पैसे आहेत.
ठीक आहे.
एवढा खुश आहे बाबा. द्या ना 5 एक हजार उसनं द्या ना.
5 जाईल.
बापरे, दिसेल 5,000, 5,000 दिसेल.
चला.
5 घेतल्या
ते परत भेटतील मला.
मी कंपनी पाहिला ना. सो गाईज, काय ना, जेवलो आणि बसला तिथं आरामशीर आणि थोडीशी गेम चालू आहे, येऊ गेम खेळतो जरा आता, म्हणजे उनो खेळतो. मग बघू झोपतो. खरी आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.